नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी मोठी भेट, 1 मार्चपासून नवे नियम लागू होण्याची शक्यता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारत सरकारने पेन्शन योजनांमध्ये मोठे बदल करण्याची घोषणा केली आहे, जे 1 मार्च 2025 पासून लागू होणार आहेत. या बदलांचा उद्देश पेन्शनधारकांना अधिक आर्थिक सुरक्षा आणि पारदर्शकता प्रदान करणे आहे. वृद्ध, विधवा आणि दिव्यांग पेन्शन योजनांमध्ये करण्यात आलेल्या या सुधारणांमुळे लाखो लोकांना फायदा होणार आहे. पेन्शन बदलांचा आढावा पुढील प्रमाणे पाहू शकता. पेन्शन अमाऊंट इन्क्रीज. महागाई लक्षात घेऊन भारत सरकारने रकमेतील वाढ जाहीर केली आहे. हा बदल वृद्ध, विधवा आणि दिव्यांग पेन्शनधारकांसाठी लागू होईल. वृद्धावस्था पेन्शन पूर्वी रुपये 1000 होती, आता 1500 करण्यात आली आहे. विधवा पेन्शन पूर्वी 900 रुपये होती, आता 1400 रुपये करण्यात आली आहे आणि दिव्यांग पेन्शन पूर्वी 1200 रुपये होती, ती आता 1700 रुपये करण्यात आली आहे. यामुळे पेन्शनधारकांना दर महिन्याला अतिरिक्त आर्थिक मदत मिळेल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. अर्ज प्रक्रियेत सुधारणा. आता पेन्शनसाठी अर्ज करण्याकरिता सरकारी कार्यालयाचे फेरे मारण्याची गरज नाही. सरकारने प्रक्रिया सोपी आणि डिजिटल केली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. राज्य सरकारच्या वेबसाईटवर जा, पेन्शन योजना विभागात जाऊन अर्ज भरा. आधार कार्ड, बँक डिटेल्स आणि फोटो अपलोड करा आणि फॉर्म सबमिट केल्यानंतर रसीद डाउनलोड करा. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया. ग्रामपंचायत किंवा नगर परिषद कार्यालयातून फॉर्म मिळवा. फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे संलग्न करा. संबंधित अधिकाऱ्याकडे फॉर्म जमा करून रसीद घ्या. वयोमर्यादेत सवलत. विशेष गटासाठी पात्रता वयोमर्यादा कमी करण्यात आलेली आहे. वृद्धावस्था पेन्शन अनुसूचित जाती जमातीसाठी आता 55 वर्षापासून पात्रता मिळेल. विधवा पेन्शन पूर्वी 40 वर्षाची होती, आता 35 वर्ष करण्यात आलेली आहे. दिव्यांग पेन्शन पूर्वी 50% दिव्यांगता आवश्यकता होती, आता 40% दिव्यांगता असलेले ही पात्र असतील. बँक खात्याशी लिंकिंग बंधनकारक. पेन्शन ट्रान्सफर पूर्णतः डिजिटल करण्यात आले आहे. सर्व लाभार्थ्यांना बँक खाते अनिवार्यपणे लिंक करावे लागेल. DBT द्वारे रक्कम थेट खात्यात जमा केली जाईल. मोबाईल क्रमांक लिंक असल्यास लाभार्थ्यांना अपडेट SMS मिळतील. डिजिटल व्हेरिफिकेशन प्रक्रिया. डिजिटल व्हेरिफिकेशनमुळे भ्रष्टाचार रोखला जाईल आणि सत्यापन प्रक्रिया सोपी होईल. आधार आधारित OTP verification अनिवार्य करण्यात आले आहे. ज्यांच्याकडे मोबाईल नाही त्यांना जवळच्या CSC सेंटरवर बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करता येईल. युनिफाईड पेन्शन स्कीम सरकारने लागू करण्याची घोषणा केली आहे. ही योजना वृद्ध, विधवा आणि दिव्यांग पेन्शनसाठी तयार करण्यात आली आहे. UPSचा उद्देश विद्यमान पेन्शन प्रणाली सुलभ करणे हा आहे. आवश्यक कागदपत्रे. पेन्शन योजनांचा लाभ घेण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक असतील: आधार कार्ड, बँक खाते तपशील, रहिवासी प्रमाणपत्र, दिव्यांगता प्रमाणपत्र, विधवा प्रमाणपत्र. धन्यवाद.